राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKARPATIL. Maharashtra मध्ये विषयांची काही कमी नाही आहे, बातम्यांची काही कमी नाही आहे. दिवसाला कमीत कमी 5 ते 10 असे मुद्दे येत आहेत ज्याची चर्चा पूर्ण Maharashtra भर तर होतेच होते, पूर्ण देशामध्ये होते आणि ते जगामध्ये देखील त्या गोष्टींची दखल घेतली जाते. असेच एक नवीन प्रकार समोर आला. नवीन तर नाही हा प्रकार, कारण Maharashtra तले नेते ज्या पद्धतीने हानीसाठी पागल झालेले आहेत, ही हानी काय आहे आणि hony trap हा नक्की काय आहे, यामध्ये praful lodha नावाचा एक व्यक्ती, भाजपचा नेता आहे तो, त्याला सध्या पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याचा विषय काय आहे आणि या हनी ट्रॅपमध्ये Maharashtra तले कोणते कोणते नेते अडकू शकतात ह्याच्या संदर्भातला आपण हा सगळा विषय समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं hony trap म्हणजे काय हे पहिलं समजून घ्या. hony trap म्हणजे ही गोष्ट किंवा ही शब्द जे आपले सिक्रेट एजन्सी असतात, खुफिया एजन्सी, यांच्याकडे हा जास्त वापरला जातो. एखाद्या नेत्याकडनं, एखाद्या देशातल्या मंत्र्याकडनं, आमदाराकडून, तिकडच्या स्थानिक पदाधिकाऱ्याकडनं, एखाद्या अधिकाऱ्याकडून एखादी कोणती गुपित माहिती आपल्याला जर काढायची असेल तर लैंगिक त्याला काय बोलतो आपण, प्रलोभन दाखवून त्या व्यक्तीला, त्या व्यक्तीकडची जी काही माहिती आपण मिळवू शकतो त्याला hony trap म्हणतात. साध्या सिंपल भाषेमध्ये मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला तर एखाद्या मंत्र्याकडनं खंडणी मागायची असेल, एखाद्या मंत्र्याला अडकवायचं असेल, एखाद्या मंत्र्याकडनं काय एखादी महत्त्वाची माहिती काढायची असेल तर एक अशी व्यक्ती, बाई वापरली जाते. ती बाई त्या व्यक्तीला लैंगिक म्हणजे बाकीच्या गोष्टीसाठी आकर्षित करते, त्याच्यासोबत सगळ्या गोष्टी करते आणि त्याच्यानंतर मग त्याला त्या गोष्टीचा व्हिडिओ दाखवून, फोटोग्राफ दाखवून ब्लॅकमेलिंग करते आणि त्या ब्लॅकमेलिंगमधून ती पैशाची ब्लॅकमेलिंग असेल किंवा इतर कोणत्या गोष्टीचं ब्लॅकमेल असू शकतं, या गोष्टीला hony trap म्हटलं जातं. हा विषय इतका गंभीर आणि मोठा आहे ना, याच्यामुळं महाविकास आघाडीचं सरकार पडलं होतं असं स्वतः संजय राऊत यांनी सांगितलं होतं, किंवा महाविकास आघाडीचे बरेच नेते बोलताना आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे हा विषय इतका गंभीर आणि मोठा आहे की सरकार देखील पडलं होतं आणि हा सरकार पाडण्यासाठी या हनी ट्रॅपचा Maharashtra मध्ये प्रयोग केला गेला होता. पण आता प्रॉब्लेम असा झाला आहे की ज्या सरकार पाडण्यासाठी या हनी ट्रॅपला जन्माला आणलं होतं दिल्लीमधून, हे hony trap दिल्लीमधून सुरुवात झाली होती, म्हणजे दिल्लीमधून ह्याच्या सगळ्या गोष्टींची सुरुवात झालेली आणि ते Maharashtra मधल्या सरकार पाडण्यासाठीच तयार झालेलं. आता याच हनी ट्रॅपमध्ये या Maharashtra तले नेते, अधिकारी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी लोकं अडकायला तयार झाले लागायला लागलेत. आता त्याचा एकमेव कारण म्हणजे praful lodha हा कोण व्यक्ती आहे की याला पोलिसांनी अटक केलेली आहे. बरं, याला अटक कशासाठी केलेली आहे आणि याचे जर अटक ज्या गोष्टीसाठी केले तर याच्या बाकीच्या गोष्टी तपासायच्या काय गरज आहेत, सगळ्या गोष्टी समजून घेऊया. पहिला hony trap आपण समजून घेतला, आता विषय काय ते समजून घ्या. ज्या पद्धतीनं आरोप केले गेले की Maharashtra तलं महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी हनी ट्रॅपची हनी ट्रॅप सुरू केला आणि हनी ट्रॅपमध्ये अडकवून Maharashtra तलं सरकार पाडण्यात आलं. त्याच्यामध्ये शिवसेनेचे जे 4 तरुण खासदार आहेत हे आणि कित्येक आमदार हे हनी ट्रॅपचे बळी पडलेले आहेत. मी हनी ट्रॅपचा तुम्हाला अर्थ सांगितला. एक महिला येते, त्या मंत्र्यासोबत शारीरिक संबंध करते, लैंगिक आकर्षण करते त्या व्यक्तीला आणि त्याच्यानंतर त्या व्यक्तीचं पूर्ण व्हिडिओ फोटो वगैरे सगळं काढते आणि नंतर पाहिजे ते त्या व्यक्तीकडनं करून घेते. विषय भयानक गंभीर आहेत. एक महिला असते, स्टोरीमधून समजून घ्या म्हणजे पटकन तुम्हाला लक्षात येईल. एक महिला असते, आज ती समोर देखील आली मीडियाच्या समोर, परंतु एक स्टोरीच्या माध्यमातून जर समजून बघायला गेलं तर एक होमगार्ड पदावरती एक महिला असते. ती सुरुवातीला काही अधिकाऱ्यांसोबत ह्या सगळ्या गोष्टी करते. आता ह्या महिलेला समोर आणणारा पण त्याला अटक झालेली आहे असं जवळपास निश्चित झाले. आता त्याचा आणि त्याचा काय संबंध आहेत हे येणाऱ्या काळामध्ये तपासामधून जर निष्पक्षपणे तपास झाला तर ते आपल्याला समोर येईल. पण त्याने त्या महिलेला समोर आणलं, त्या महिलेच्या माध्यमातून एका अधिकाऱ्याला, त्या महिलेनी, होमगार्ड होती महिला, बाकी जे तिचे सिनियर अधिकारी वगैरे असतात त्या अधिकाऱ्यांसोबत वेगवेगळ्या कामानिमित्त वगैरे ओळख करायची. ओळख केल्यानंतर कशा पद्धतीनं त्या अधिकाऱ्यांना आपल्या जाळ्यामध्ये ओढायची, आपल्यासोबत जर सगळं शारीरिक संबंध वगैरे झाले तर त्या गोष्टीची व्हिडिओ वगैरे बनवायची आणि संबंधित व्यक्तीला ब्लॅकमेल करायची की मी तुझ्या विरोधामध्ये विनयभंगाची केस करणार आहे, बलात्काराची केस करणार आहे. असं 1-2 पोलीस स्टेशनला तिने केलं. पण मग ज्या वेळेला अर्ज दिला, ज्या वेळेला दोन्ही पार्ट्यांना बोलवलं जातं, तुमचं म्हणणं काय, तुमचं म्हणणं काय, त्याच्यानंतर FIR नोंद होतो. ज्या वेळेला हे बोलवलं जायचं त्यावेळेला त्या संबंधित अधिकारी वगैरे सांगायचे की आमचा विषय बाहेर आम्ही मिटवू शकतो की मिटवण्यासारखं आहे, आम्ही बाहेर मिटवतो. त्याच्यानंतर बाहेर पैशामध्ये देवाणघेवाण व्हायची, मिटून जायचं. त्याच्यानंतर ती महिला पुन्हा यायची आणि सांगायची की माझ्या नजर चुकीने मी हा अर्ज तुम्हाला दिला होता आणि आता मला काही याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. अशी घटना सुरू असताना बऱ्याच ठिकाणी आमदारांसोबत, मंत्र्यांसोबत या घटना सुरू होत्या. एक अधिकारी जो आता ट्रान्सफर होऊन Maharashtra तनं बाहेर गेला, त्या अधिकाऱ्यासोबत हा प्रकार घडला. एक नाशिकमधलं 2 हॉटेल आहेत, त्या 2 हॉटेलमध्ये कित्येक हजार लाख रुपयांचे कॅमेरे कॉर्नर कॉर्नरला बसवलेले छुप्या पद्धतीनं आणि त्या हॉटेलमध्ये ही महिला त्या लोकांना घेऊन जात होती. अशा प्रकारचं हे सगळं चित्र आहे. आणि त्या ठिकाणी शारीरिक संबंध वगैरे करत होते आणि त्याचे व्हिडिओ वगैरे बनवून त्या लोकांना ब्लॅकमेल करत होती. असा एक अधिकारी होता, उच्च दर्जाचा अधिकारी, नाव वगैरे पद वगैरे सांगणार नाही, पण उच्च दर्जाचा अधिकारी होता. त्या उच्च दर्जाच्या अधिकाऱ्याला अशाच प्रकारचं फसवून मी मोठे अधिकारी वगैरे सगळं सांगून शारीरिक संबंध करण्यासाठी भाग पाडले. त्याच्यानंतर 3 कोटी रुपयाची मागणी केली, जी की त्या अधिकाऱ्याने पूर्ण केली. 3 कोटी घेतल्यानंतर काही दिवसानंतर त्या महिलेला पुन्हा एकदा लालच लागली आणि त्या लालचच्या पोटी त्यांनी आणखी 10 कोटी रुपयाची मागणी केली. 10 कोटी रुपयाची मागणी केल्यानंतर मग मात्र त्या अधिकाऱ्याची जमीन हात पायाखालची सरकली. त्यांनी नाही म्हणून सांगितलं, नकार दिला म्हणून सांगितलं, परंतु त्या महिलेकडनं मी बलात्काराची केस टाकेन, असं करेल तसं करेल, बऱ्याच गोष्टी झाल्यानंतर त्या अधिकाऱ्याने एक चिठ्ठी लिहून ठेवली की मला भरपूर टेन्शन आहे आणि मी आत्महत्या करणार आहे वगैरे असं काहीतरी. आणि ती चिठ्ठी बघितली त्या अधिकाऱ्याच्या बायकोनी. नंतर त्या बायकोनी पुढाकार घेतला, त्या महिलेच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर ज्या वेळेला पोलीस माहिती करायला लागले की हे नक्की काय विषय, त्याच्यानंतर ते कनेक्शन गेलं एका व्यक्तीसोबत ज्याचा आता अटक झालेली काल. त्याच्यानंतर समजलं की हे फक्त एक दोन लोकांसोबत घडलेलं नाही आहे, तर Maharashtra तल्या 70 लोकांसोबत घडलेलं आहे, ज्यामध्ये माजी मंत्री, माजी आमदार, माजी खासदार, सध्याचे आमदार, मंत्री, पोलीस विभागातले मोठे मोठे अधिकारी, IPS, IAS दर्जाचे अधिकारी, या लेवलपर्यंतच्या अधिकाऱ्यांचा देखील या 70 लोकांच्या यादीमध्ये समावेश आहे. म्हणजे या 70 लोकांसोबत सेम प्रकार घडलेला आहे आणि बाहेर मांडवली देखील झालेली आणि सगळ्या गोष्टी विस्तारपणे पार पडलेल्या आहेत. अचानक हा praful lodha का आता चर्चेत आला हे समजून घ्या. आता तुम्हाला हनी ट्रॅप समजला असेल. या हनी ट्रॅपमध्ये भरपूर अडकलेत. आता ओपनली नावं घेणं आपल्याला ते बरं नाही वाटणार, पण ज्या वेळेला सगळेजण घेतील त्यावेळेला आपण देखील ती नावं घ्यायला काय विचार करणार नाही. परंतु praful lodha ज्या व्यक्तीला या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार म्हणून अटक केलेली आहे, या प्रफुल्ल लोढाचं girish mahajan यांचे सोबत चांगले संबंध आहेत आणि हा praful lodha भारतीय जनता पार्टीचा नेता देखील आहे. आणि याच प्रफुल्ल लोढांनी पाठीमागच्या काही वर्षामध्ये ज्यावेळेला girish mahajan आणि BJPसोबत त्याचं वाकडं होतं त्यावेळेला त्यांनी ओपन धमक्या देखील दिलेल्या आहेत. आता तो झीवरती वगैरे, झी मराठीवरती वगैरे तो व्हिडिओ फार व्हायरल झालेला आहे, तुम्ही बघा त्या व्हिडिओ जाऊन की ज्या त्या व्हिडिओमध्ये तो ओपनली धमक्या देतोय की माझ्या जीविताला या या लोकांकडनं धोका आहे आणि मला कोणाला घाबरवायचा प्रयत्न करू नका, मी एका क्लिकवरती, एका टॅपवरती तुमच्या सगळ्यांचं आयुष्य बर्बाद करू शकतो. म्हणजे काही ना काहीतरी क्लिप आहे त्या व्यक्तीकडे, काही ना काहीतरी एक रिमोटमध्ये त्याच्या पेनड्राईव्हमध्ये काहीतरी गोष्ट आहे आणि तीच पेनड्राईव्ह पाठीमाग जे अधिवेशन झालं होतं लास्ट अधिवेशन, त्या अधिवेशनामध्ये नाना पटोले यांनी देखील सभागृहामध्ये ते पेनड्राईव्ह दाखवली होती. नक्की त्या पेनड्राईव्हमध्ये काय आहे, इतकं सगळ्या घटना घडण्यापाठीमागचं किंवा इतकं घाबरण्याच्या गोष्टी काय आहे त्या पेनड्राईव्हमध्ये, असं काय आहे की नक्की कोणाकोणाचं काय आहे, काय म्हणण्यापेक्षा तुम्हाला समजलं आता काय आहे ते, पण कोणाकोणाचं आहे, ही नावं कोणाकोणाची आहेत ही फार महत्त्वाची आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो, 70 अधिकारी, मंत्री, आजी माजी ते सगळे गेले. शिवसेनेच्या आरोपानुसार, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आरोपानुसार की 4 तरुण खासदार आणि आमदार यांना त्या हनी ट्रॅपच्या माध्यमातून अडकवलं गेलं, फसवलं गेलं आणि त्यांचं ब्लॅकमेलिंग करून सत्ता ज्या वेळेला म्हणजे पक्ष फोडायचं ज्या वेळेला प्रकरण झालं त्यावेळेला हा सगळ्या गोष्टीचा वापर केला गेला.
कशा पद्धतीची लोकं निघून गेली होती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सोडून, ते हे सगळं प्रकरण आहे. आता या प्रकरणामध्ये आणखी बरीच लोकं अडकू शकतात. ज्या प्रफुल्ल लोढाला अटक केलेली आहे, हा praful lodha भारतीय जनता पार्टीचा आता सभासद आहे. आधी तो घाबरायचा, त्यांनी व्हिडिओ करून माहिती दिली होती की मला या लोकांकडनं म्हणजे girish mahajan बाकीच्या इतर लोकांकडनं जीविताला माझ्या धोका आहे. आणि त्याच्यानंतर तो भारतीय जनता पार्टीमध्ये जातो. अरब म्हणजे करोडो रुपयाची, जवळजवळ 100-150 करोड रुपयाची त्याची प्रॉपर्टी असते. तो आहे मूळचा जामनगरचा, गुजरातचा. त्या गुजरातमध्ये देखील त्याची भरपूर अशा प्रकारचे कांड आहेत. बरं, आता ह्याला अटक का झाली माहिती आहे का तुम्हाला? एक दोन 16 वर्षाच्या अल्पवयीन मुलींना नोकरीचं आमिष देऊ म्हणून त्या मुलींवरती शारीरिक अत्याचार केला आहे, म्हणून त्याला आता आपल्या चकाला नगर, मला वाटतं चकाला जंक्शन इथून अटक केलेली त्या प्रफुल्ल लोढाला. आणखी एका वयस्कर महिलेसोबत देखील त्यांनी हाच प्रकार केलेला आहे. बरं, हा प्रकार फक्त शारीरिक संबंधापुरता नव्हता. या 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 व्यक्तीने त्या मुलींचे व्हिडिओ बनवलेत, फोटोज काढलेत आणि त्या मुलींना वारंवार घाबरवायचं काम करत होता आणि हा भारतीय जनता पार्टीचा नेता आहे. आता हनी ट्रॅपमध्ये कोण कोण हानी खायला गेले होते, जसं आज करुणा मुंडेंनी देखील एक त्या महिलेसोबत पत्रकार परिषद घेतली. तीच महिला बरं का ही सगळ्या प्रकरणामध्ये जी नाव समोर येते ते, त्या महिलेसोबत जी करुणा मुंडेंनी पत्रकार परिषद घेतली आपण सगळ्यांनी बघितलं असेल, नसेल बघितलं तर मी तुम्हाला काही मुद्दे सांगतो. त्या करुणा मुंडेंच्या म्हणण्यानुसार त्या महिलेला म्हणजे त्या महिलेवरती आता शारीरिक अत्याचार करण्यात आले ठाण्यातल्या एका 2 ACP दर्जाच्या अधिकाऱ्यांकडून. तो पूर्ण घटनाक्रम असा सांगितला की त्या महिलेचं असं म्हणणं आहे की ती होमगार्ड म्हणून काम करत होते. होमगार्ड म्हणून काम करत असताना म्हणजे ठाण्यामध्ये जिम परिसरामध्ये कुठल्या तरी त्या ठिकाणी त्या ACP दर्जाच्या अधिकाऱ्याकडून त्या महिलेची ओळख करण्यात आली आणि मी तुम्हाला ओळखतो, तुम्ही मला नंबर द्या वगैरे असं सगळं बोलून त्या अधिकाऱ्यांनी नंबर घेतला. नंबर घेतल्यानंतर रोज तो चांगले चांगले मेसेज पाठवायचा, हे त्या सगळ्या महिलेचं म्हणणं आहे. चांगलं चांगलं मेसेज पाठवायचा. एक दिवशी त्यानं मला मेसेज केला की तुम्ही माझ्या घरी चहा प्यायला या आणि तुम्ही माझ्या घरी चहा प्यायला यावं ही माझ्या पत्नीची इच्छा आहे. आणि तसं त्या एका लेडीजसोबत त्या अधिकाऱ्यानं त्या महिलेचं बोलणं देखील करून दिलं. किती तथ्य आणि काय ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल, पण त्या महिलेच्या म्हणण्यानुसार इथपर्यंत हा सगळा प्रवास आहे. नंतर ती महिला त्या अधिकाऱ्याच्या घरी जाते. मग ती महिला म्हणते की मी त्या घरी गेल्यानंतर मला पाणी दिलं जातं, त्या पाण्यातनं गुंगीचं औषध दिलं जातं आणि गुंगीचं औषध देऊन त्या अधिकाऱ्याकडून आणि अधिकाऱ्याच्या सोबत असणाऱ्या एका व्यक्तीकडनं माझ्यावरती शारीरिक अत्याचार केला जातो, जे काय असेल ते केलं जातं. आणि त्याचा न्याय मागण्यासाठी ती कळवा पोलीस स्टेशनला जाते, इतर आजूबाजूच्या उच्च दर्जाच्या अधिकाऱ्यांपर्यंत जाते, परंतु आरोपी हा ACP असल्याकारणाने तिची तक्रार कोणीही दाखल करून घेत नाही असं त्या महिलेचं म्हणणं आहे. आता याच्यामध्ये प्रश्न प्रतिप्रश्न हे निर्माण होऊ शकतात.
पण जे 70 अधिकाऱ्यांची आणि 70 लोकांची नावं आहेत, हनी ट्रॅपचा प्रकरण आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जोर धरते, चर्चा करते. या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री devendra Fadanvis हे सभागृहामध्ये अत्यंत साफपणे खोटं बोललेले आहेत. त्यांनी सांगितलं की ना हनी ना ट्रॅप, Maharashtra त असा कुठल्याही प्रकारचा हनी ट्रॅप नाही आहे. विरोधक जे बोलतात ते त्यांची त्यांना माहिती आहे. मग महोदय, ज्या प्रफुल्ल लोढाला आपण अटक केलेली आहे त्या प्रफुल्ल लोढाला अटक का केली आपण? तो praful lodha तुमच्या भारतीय जनता पार्टीचा नेता आहे, कार्यकर्ता आहे, girish mahajan यांचा अत्यंत जवळचा स्नेही आहे तो. बरं, ते नाशिकमधलं असे कोणते ते दोन हॉटेल आहेत ज्याच्यामध्ये लाखो रुपयांचे कॅमेरे लावलेले आहेत, सिक्रेट कॅमेरे, छुपे कॅमेरे, आणि त्या हॉटेलवाल्याचा देखील त्या महिलेला सहभाग होता का? त्या महिलेला काही महिला वकिलांचा देखील सहभाग होता. म्हणजे त्या महिला वकील त्या पोलिसांना जाऊन सांगायचे किंवा त्या अधिकाऱ्यांना जाऊन सांगायचे की तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, आम्ही काही केस वगैरे करत नाही, तुम्ही काय असेल ते बाहेरच्या बाहेर मिटवा. असं देखील समोर येतात गोष्टी, समाज माध्यमांवरती बोललं जाते. या praful lodha हा जामनगरचा आहे, जामनगरमध्ये देखील याच्या विरोधात अशाच प्रकारच्या केसेस आहेत, याच्यावरती गुन्हे दाखल आहेत. काय चाललंय Maharashtra मध्ये? एका बाजूला त्या कृषी मंत्र्यांना जुगार खेळता असताना, त्या म्हणजे विधानसभेत जुगार खेळतो हा माणूस, रमी खेळतो, आणि एवढं सगळं घडल्यानंतर इतके त्या कृषी मंत्र्याचा घाणेरडा इतिहास आहे, इतक्या त्यांनी शेतकऱ्यांसंदर्भातलं त्याचे विचार आहे, त्याची भूमिका अशा प्रकारची की शेतकरी विरोधी भूमिका राहिलेली आहे, शेतकऱ्यांना तो भिकारी नेहमी बोलतो. आता आज तर त्यांनी हद्द केली, आज त्यांना प्रशासनाला भिकारी म्हणून सांगितलं, पुन्हा एकदा बरळला तो व्यक्ती. आणि अशा लोकांचं राजीनामे घ्यायच्या ऐवजी तुम्ही त्यांना पाठीशी घालताय आणि अशा प्रकारचे हनी ट्रॅप करून तुम्ही राज्यामध्ये कुठला तुम्ही काय सत्ता कशा प्रकारे मिळवायची तुम्हाला, या सगळ्या गोष्टींना सत्ता मिळवायची. आणि जे आत्ता तुम्हाला लक्षात येईल, उद्धव ठाकरे यांना सोडून जाणारे लोक का गेले होते, या हनी ट्रॅपमध्ये ते देखील अडकलेले असू शकतात. हा तपासाचा भाग आहे. आता खरा विषय असा आहे की ज्या प्रफुल्ल लोढाला अटक केले, खरं तर त्याच्या जीवाला एकतर धोका आहे, दुसरी गोष्ट त्याला अटक केलेले त्याचे सगळे पुरावे सरकार पोलिसांच्या मदतीने बघतील, कोणाकोणाची नावं आहेत बघतील, कोणकोणत्या हॉटेलमध्ये गेलेलं बघतील, कोणाकोणाने हनी खाल्लेलं बघतील, म्हणजे हनी ट्रॅपमध्ये अडकलेले बघतील, आणि त्या सगळ्या पुराव्यासोबत काहीतरी काडी लावून आग लावून टाकून देतील आणि त्या महिलेला काहीतरी, महिलेच्या देखील जीवाला फार धोका आहे आणि त्या लोढाच्या देखील जीवाला धोका आहे. सरकार काहीही करू शकतं, कारण सरकारचे बरेच लोक अधिकारी ह्या प्रकरणामध्ये अडकलेले असू शकतात. आपले आमदार, मंत्री, खासदार आहेत ना, यांना हानीची जास्तच आवड आहे. हानीसोबत हनीमून करतात आणि उलटलं बुमरँग झालं की परत म्हणतात हनी ट्रॅपमध्ये आम्ही अडकलो. असल्या दळभद्री लोकांसाठी काय म्हणणं आहे तुमचं? तुम्हाला काय बोलायचं आहे त्यांच्या संदर्भात? खरंच या Maharashtra तली ही सगळी मंडळी आहे ही हानीसाठी किती पागल आहे हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. लोकहितमराठी.com जे आपलं वेबसाईट तुम्हाला इथं दिसते ती गुगलवरती जाऊन तुम्ही नक्की सर्च करा, त्याची लिंक देखील आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असेल, त्याच्यावरती मराठी बातम्या आहेत त्या देखील वाचा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा आणि ज्यांना ज्यांना हनी ट्रॅप म्हणजे काय हे माहीत नाही त्यांना हा व्हिडिओ पाठवा.
शेअर करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.